आज या कार्यक्रमात आपण बघतोय की nashik कुणाचं या कार्यक्रमात हेच आहे ते सगळे शिलेदार nashik महापालिकेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ज्यांनी उमेदवारांना मतांचा जोगवा मागितला आहे, आणखीन तो जोगवा मागत असताना आपल्या अनेक गोष्टींच्यासाठी ते सगळ्यांपुढे जात आहे. पुन्हा एकदा सगळ्यात पहिल्यांदा अशोक मुर्तडक आहेत, मनसेचे आहेत, महापौर आहेत नाशिकचे विद्यमान आणि खऱ्या अर्थानं मनसेला लोकांनी जनाधार दिला होता या पंचवार्षिकला, हा ते टिकवणार का तेही बघणं सगळ्यात महत्त्वाचं ठरेल. विलास शिंदे आहेत, शिवसेनेचे झुंजार उमदे कार्यकर्ते, उमदा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं होतं. शिवसेनेच्या माध्यमातून खूप मोठी दावेदारी त्यांनी यंदा उभी केली निवडणुकीत. बघूया नेमकं शिवसेनेला कसा कौल दिला जातात. बाळासाहेब सानप, बाळासाहेब सानप यांच्याबद्दल जितकं कमी बोलावं तितकं कमी. या ठिकाणी जसे विद्यमान महापौर आहेत तसे माजी महापौर सुद्धा आहेत, विद्यमान आमदार आहेत, विद्यमान नगरसेवक आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तीन तीन आमदार यंदा ज्यांनी निवडून आणले त्यातले सगळ्यात प्रमुख व्यक्ती म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं आणि महापालिकेची निवडणूक खऱ्या ताकदीनं खेळणारी व्यक्ती म्हणून बघितलं जातं ते बाळासाहेब सानप आपल्यावर आहेत. हेमलता पाटील आहेत सगळ्यात महत्वाच्या काँग्रेसच्या माध्यमातून यांनी आतापर्यंत योग्य भूमिका मांडायची दरवेळेस काम केली. nashik शहराचा विकास करत असताना किंवा nashik शहराचं चित्र ज्यावेळेस आपण बघत असतो त्यावेळेस जे काही गुणवंत नगरसेवक म्हणून त्यांचं नेहमी नाव घेतलं जातं त्यामध्ये हेमलता पाटील यांचं नक्कीच नाव येतं. या पंचवार्षिकला पुन्हा एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीच्या माध्यमातून ते उमेदवारांना मतांचा जोगवा मागतायत. या ठिकाणी नुसतं हेच नाही, या ठिकाणी समस्त नाशिककर आणि सृजन नाशिककर आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहोत कारण यामध्ये काही अत्यंत विशिष्ट महत्वाच्या व्यक्ती सुद्धा आहेत. पण थेट आपण सुरुवात करूया. अशोक मुर्तडक महापौर आहेत, मनसेची सत्ता तुमच्याकडे आहे, यंदाही तुम्ही सत्ताधारी आहात, असं काय आहे की तुम्हाला लोकांनी पुन्हा एकदा निवडून द्यावं?
nashik कोणाचं तर nashik नाशिककरांचं आहे. नाशिकच्या नागरिकांना या nashik महानगरपालिकेत म महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सत्ता घेतली. आदरणीय राजसाहेबांनी जी जी वचनं दिली होती ती पूर्ण केलेली आहे आणि आज नाशिकचं वैभव वाढलेलं आहे. आज नाशिकमध्ये एकोणीसशे ब्याण्णवपासनं ते दोन हजार बारापर्यंत नाशिकच्या शहरामध्ये ही गल्लीबोळात कधी रस्ते झाले नाही, अंतर्गत रस्ते झाले नाही, ते आम्ही एकशे ब्याण्णव कोटीचे केलेले आहे. ते आता ते रस्ते चालू आहे. जे कामं झालेली आहे ती सर्व नाशिककरांच्या डोळ्यासमोर आहे. म्हणून हा कौल राजसाहेबांना भेटेल, महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेनेला भेटेल.
नक्कीच विश्वास व्यक्त करताय अशोक मुर्तडक की खऱ्या अर्थानं की ही सगळी कामं आम्ही केली त्यामुळे आम्हाला पुन्हा निवडून देतील. याआधी सत्ता होती शिवसेनेची, शिवसेनेला पार भुईसपाट मनसेने केलं गेल्या निवडणुकीमध्ये. यंदा तुम्ही पक्के दावेदार मानले जात आहेत आणि दरवेळेस तुमच्याकडे दावा केला जातो की ही सगळी कामं आम्हीच केली, फक्त नाव मनसेचं झालं, का तुम्हाला लोकांनी निवडून द्यावं?
नक्कीच आपण अतिशय चांगल्या मुद्द्याला हात घातला. nashik शहरातील सुज्ञ नागरिक या ठिकाणी nashik शहरातले जे मतदार बंधू भगिनी आहेत, जे सुज्ञ आहेत आणि वेळोवेळी या नाशिककरांचा या ठिकाणी या भोळेपणाचा वेळोवेळी आपण बघितलं असेल निवडणुकांमध्ये विश्वासघात झालेला आहे. या मागील पंचवर्षीय काळामध्ये मी सुद्धा नगरसेवक म्हणून या ठिकाणी आहेत. महापौर साहेबांनी सांगितलं की रस्ते झाले वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या, नक्कीच सिंहस्थाच्या माध्यमातून रस्ते वगैरे झालेत, परंतु आजही ते रस्ते करोडो रुपये खर्च करून केलेले रस्ते आज ते नागरिकांच्या उपयोगात येतात का? आजही जर आपण बघितलं त्या रस्त्यांच्या झा-, रस्त्यांच्या मध्ये झाडं आहेत आणि त्या झाडांना टाळून लोकांना आपला जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणी चालावं लागतं.
का वाटतं तुम्हाला की का लोकांनी तुम्हाला मतदान करावं?
नाशिकची जी जनता आहे ना, ही खूप हुशार आहे. ते बरोबर कोण काम करणार आहे कोण नाही करणार आहे याला पूर्ण ते ओळखीत असतात. म्हणजे कोणी म्हटलं हे माझं तर जनता ठरवित असते ते कोणाचं. ह्या शहरामध्ये ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीला सत्ता मिळाली, महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा पहिला उपमहापौर मी होतो, नंतर पहिला महापौर मी झालो. ज्यावेळेस काम करण्याची मला संधी मिळाली पार्टीच्या माध्यमातून, त्यावेळेस ह्या शहरामध्ये असलेले जे जे काही निर्णय तुम्ही ते घ्या, ते बघा, शहराच्या हिताचे किती निर्णय आपण केलेले. जवाहरलाल नेहरू योजना ही भारतीय जनता पार्टीच्या काळात माझ्या काळात मंजूर झाली आणि मी उतरल्यानंतर दुसऱ्यांनी ती डेव्हलप केली. किंवा या शहरामध्ये सावरकर स्मारक असो, कुसुमाग्रजांचं स्मारक असो, गाडगेबाबांचं स्मारक असो किंवा रामसृष्टी असो, असे अनेक विषय हे भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये आपण त्यावेळेस केले. मी महापौर होतो त्यावेळेस साधारणतः दोनशे अडीचशे कोटी रुपयाचे ह्या शहरामध्ये उद्यान मंजूर केले होते. हे प्रत्येक ठिकाणी झोपडपट्टी होऊ नये किंवा जागा कोणी बळकू नये, त्यावेळेस माझी जी कल्पना होती, पक्षाचं जे ध्येय धोरण होतं, त्या शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी महापालिका
नक्कीच नक्कीच, म्हणजे पक्षाचं ध्येय धोरण योग्य पद्धतीने तुम्ही राबवलं, आणखीन त्याचा फायदा तुम्हाला होईल दावा करतायत. हेमलता पाटील आपल्यावर आहेत. काँग्रेसच्या माध्यमातून तुम्ही पुन्हा एकदा लोकांपुढे जाताय. राष्ट्रवादी आणि काँग्रेस दोघंही आघाडी करताय. खरंच असं बघितलं तर काँग्रेसला फारच घरघर लागली हो, पण असं म्हणणं योग्य नाही, कारण एकच नगरसेवक आता तुमच्याकडे आलेला आहे. पण आघाडी म्हणून तुम्ही लोकांकडे जाल त्यावेळेस तुम्हाला लोकांनी का मतदान करावं वाटतंय?
आपण बघितलं असेल की नाशिकचे पहिले महापौर शांताराम बापू वावरे त्यांच्यापासून ते शोभाताई बच्छाव महापौर होईपर्यंत म्हणजे काँग्रेसच्या राजवटीमध्ये जी कामं झाली तीच नाशिकमध्ये स्थायी स्वरूपाची कामं झाली. मग उड्डाण पूल असेल, फाळके स्मूर स्मारक असेल, तारांगण असेल, थेट पाईपलाईन योजना असेल किंवा अनेक उद्यानं असतील, ही महिला जल जलतरण तलाव असेल किंवा आंतरराष्ट्रीय दर्जाचा जलतरण तलाव असेल, ही सगळी कामं ही काँग्रेसच्या माध्यमातून झालीत. त्यानंतर दुर्दैवाने शिवसेना बीजेपीची सत्ता आली आणि ती सत्ता आल्यानंतर आपण एक खाजगीकरणाचं एक वाट महापालिकेला लागली आणि त्यानंतर मनसेनी पण ह्याच पद्धतीने पुढे कामकाज चालू ठेवलं. त्यामुळे जी काही कामं झालेली आहेत ती ही आमच्याच काळामध्ये झालेली आहेत. आता आपण जे म्हणताय की काँग्रेसला घरघर लागलेली आहे, या मतांशी मी सहमत नाहीये. राजकारणामध्ये अपडाऊन्स असतात, पण मला असं वाटतंय की नाशिककर सुज्ञ आहेत आणि यावेळेला चांगल्या उमेदवारांना बघूनच ते मतदान करतील आणि मला असं वाटतंय की जास्तीत जास्त मतदान हे काँग्रेसच्या पारड्यामध्ये होईल.
सत्तेसाठी विकास आणि विकासासाठी सत्ता हे राजकीय समीकरण प्रत्येक राजकीय पक्ष यंदा सुद्धा सांभाळताना दिसतोय. पण या ठिकाणी असलेल्या या सगळ्या महोदयांच्या माध्यमातून आपल्याला हे जाणून घ्यायचंय, राजेश पंडित, जलबिरादरीच्या माध्यमातून राजेंद्र सिंह यांनी उघडलेली मोहीम, तुम्ही दिलेली साथ, यामुळे नाशिकची गोदावरी थेट सुप्रीम कोर्टात जाते. काय अपेक्षा आहे तुमची या राजकारण्यांकडनं?
ही चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे? कोर्टात जाते गोदावरी, ही वाईटच गोष्ट आहे. आज सर्व राजकीय पक्षांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपली nashik कशामुळे ओळखलं जातं, तर गोदावरीमुळे ओळखलं जातं. तिला आईचा आपण दर्जा दिलेला आहे. मला जास्ती काही म-, यांच्याकडनं अपेक्षा नाही आहे, मला फक्त सिंपल अपेक्षा आहे का हे जे कोणी उमेदवार देतील आता त्या उमेदवारांनी हे समजून घ्यायला पाहिजे की जर ते गोदावरीचं काम करणार असतील तरच जनतेने त्यांना मत द्यावं. एवढाच फक्त सिंपलसा विषय आत्ताच्या या election च्या पार्श्वभूमीवर आमचा.
नक्कीच नक्कीच अत्यंत महत्वाच्या मुद्द्याला स्पर्श केलाय चिन्मय, काय सांगशील, काय अपेक्षा आहे?
अ, nashik हे गोदावरीचं आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. कारण गोदावरीमुळे रामचंद्र आले आणि मग शूर्पणखा नाक कापलं गेलं, मग nashik हे नाव मिळालं. पण सगळी काय जी काही विकास कामं आपण आता ऐकलेली आहेत त्या कुठेही त्या पूर्ण विकास कामांचा लेखाजोखा घेत असताना गोदावरीचा मात्र विकास झालेलाच नाहीये.
पण माझ्याकडे प्रोफाईल होतं इकडे ये इकडे माझ्याकडे तर इकडे त्याला टर्न कर, फेस लाईक असा असं ये इकडे माझ्याकडे.
कुंभमेळा आला, गोदावरी भरभरून वाहिली. कुंभमेळा नाही तो गोदावरी वाहत नाहीये. अवस्था खूपच दारुण आहे. तर हे चित्र बदललं गेलं पाहिजे, त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून जलबिरादरी नाशिकने आम्ही एक सेल्फी व्हिडिओ मुवमेंट सुरू केलेली आहे. त्या अंतर्गत समा तमाम नाशिककर नागरिक, सगळे समाजसेवक, सगळे नाशिकचे कलाकार आणि शिवाय उमेदवार सगळे एकत्र येऊन आपलं वीस सेकंद सेल्फी तयार करणार आहेत आणि त्यात ते म्हणणार आहेत की नमस्कार, मी nashik.
वीस सेकंदचा सेल्फी तयार केला जाणार आहे. आणखीन त्या वीस सेकंदच्या सेल्फीमध्ये धनश्री ते काय म्हणणार आहेत, काय अपेक्षा आहे
वीस सेकंदाच्या सेल्फीमध्ये आमचं इतकंच सांगणं आहे सगळ्यांचंच, म्हणजे नाशिककरांचं, की अ, तुम्हाला जर तुम्ही आता वीस दिवस सगळेजण मतं मागायला आमच्याकडे येणार आहात, तर तुम्हाला जर मतांचा मेवा हवा असेल तर तुम्हाला आधी आमच्या गोदामाईची सेवा करावी लागेल, असा तो.
आणि हे त्यांना व्हिडिओ समोर.
हो, आणि हे सगळं आम्ही सगळ्या उमेदवारांकडनं सेल्फी व्हिडिओ मार्फत त्यांच्याकडनं बोलून घेणार आहोत. आणि हे.
त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहेत? आपण बघितलंय की या जलबिरादरीच्या माध्यमातून कशा प्रकारे जातात. आपण अजूनही जनस्थानचे या ठिकाणी बरेच जण सहकारी आहेत, देवांग जानी आहेत आणि या सगळ्यांनी उपस्थित केलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या राजकारण्यांकडे नक्कीच घेणार आहोत. कारण एक महत्वाचा मुद्दा चिन्मयने उपस्थित केलाय की शूर्पणखेचं नाक कापलं म्हणून या गावाचं नाव nashik झालं, पण ज्या नदीमुळे हे सगळं घडलं असं त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की ते इतिहास जे सांगताय त्या प्रदूषित नदीमुळे आज नाशिककरांचं नाक कापलं जातंय. आणखीन तेच नको या सगळ्यांना. घेऊया आता एक ब्रेक. आपण पाहत राहा nashik कुणाचं आणि ब्रेक नंतर आपण या सगळ्या राजकारण्यांना या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच विचारणार. आपण आता आहोत नाशिकमध्ये. आणखी nashik महापालिकेच्या निवडणुकीचं पडघम वाजलेलं आहे. सगळे राजकीय पक्षाचे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नाशिकमधले सुजाण नाशिककर सुद्धा आहेत आणि हे सगळेजण एकमेकांकडे मतांचा जोगवा जरी मागत असले तरी खऱ्या अर्थानं जोगवा किंवा त्यांच्या पारड्यामध्ये मतदार मतदानाचं दान देणार का आणि देणार तर ते कोणत्या अपेक्षेने देणार हेही आपण त्यांना विचारणार आहोत. पण आपण परत एकदा जाऊया, काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. अशोक मुर्तडक, तुम्ही महापौर आहात. यावेळेस पाणी सोडलं होतं कुंभमेळ्याच्या वेळेस आणि त्या पाण्यावरनं पुन्हा एकदा राजकारण सुरू झालेलं आहे. काय सांगाल की म्हणजे की मराठवाड्यात तहानलेल्याला पाणी देणं योग्य होतं का कुंभमेळ्याला पाणी सोडणं योग्य होतं? काय ही पाण्याची कॉन्ट्रोवर्सी काय?
कायद्यामध्ये ज्या ज्या डेबिट दिलेल्या होत्या त्यामुळे ते पाणी सोडलं गेलं. पाणी सोडायला नव्हतं पाहिजे, हायकोर्टाचे आदेश होते, ते पाणी सोडलं गेलं आणि ते पाणी सोडल्यामुळं आपल्याला धरणाला कमी पाणी झालं. तर मागच्या वेळेस आपण दुष्काळाला सामोरे गेलेलो आहोत. यावेळेस सुद्धा नदीची परिस्थिती तशी राहिलेली नाही आहे, परंतु थेट पाईपलाईनमुळे आपलं पाणी डायरेक्ट सर्व याला जातं, पाण्याच्या टाक्यांमधनं जाऊन फिल्टर प्लॅन्टला जातं आणि ते पाणी इकडनं गंगापूरवरनं डायरेक्ट येत नाही. त्यामुळे
म्हणजे नक्कीच मराठवाड्याला असो की कुंभमेळ्याच्या वेळेस हायकोर्टाचा आदेश होता म्हणून पाणी सोडलं गेलं, महापौर स्वतः सांगताय. काय हो, कितपत योग्य होतं हे? म्हणजे आता कोर्टाच्या आदेशामुळे सोडावंच लागलं, शिवसेना म्हणून तुमची काय भूमिका?
नक्कीच शिवसेना राजकारण आणि निवडणूक हे चालूच असणार आहे, परंतु शिवसेना नक्कीच नाशिककर जनतेच्या सोबत आहेत. आपण बघितलं असेल मागील काळामध्ये ज्या वेळेस या ठिकाणी nashik शहराचं पाणी दुसरीकडे मराठवाड्याला पळवलं गेलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने शिवसेनेने त्या ठिकाणी आवाज उठवला आणि
नाही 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 एक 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 मुद्दा स्पष्ट करा, पळवलं गेलं का सोडलं गेलं? तर ते म्हणताय ते म्हणताय की मनसे म्हणताय की हायकोर्ट. काय हो, शिवसेना तुमच्यावर आरोप करते?
आरोप तर आता कलाकार बांधव बी करत होते, तर सहन करावंच लागतं. राजकीय पुढाऱ्याला जे जे बोललेलं कानाने ऐकावं लागतं आणि जे सत्य असलं ते तोंडाने बोलावं लागतं. त्याच्यामुळं ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडता, मी माझी भूमिका माझ्या पक्षाची भूमिका.
पण पक्ष सोडून हायकोर्टाचा जर का आदेश असेल तर असं भूमिकेमध्ये तफावत का? हायकोर्टाच्या आदेशाने पाणी सोडलं गेलं का सोडावं लागलं?
मुळामध्ये प्रशासनाला हायकोर्टासमोर आपली बाजू व्यवस्थित रित्या मांडता आली नाही आणि त्यामुळे nashik शहर हे एकीकडे ताणलेलं असताना सुद्धा प्रचंड पाणी या ठिकाणाहून गेली वीस दिवस वाहत होतं आणि एकीकडे नदीचा फ्लो वाहतोय आणि एकीकडे नाशिककर जी हक्काचं पाणी जनतेचं ते नाशिककरांना प्यायला पाणी नाही. तर ज्यावेळेस अशा ज्या परिस्थितीमध्ये ज्या परिस्थितीमध्ये ज्या परिस्थितीमध्ये हायकोर्टाने जे आदेश केले जर त्यांना व्यवस्थित मांडणी त्या ठिकाणी जर करता आली असती तर नक्कीच या हायकोर्टाने त्याचा विचार केला असता.
ही भूमिका तुमची, शिवसेनेची? देवांग जानी आपल्यावर आहेत. जिवंत झरे इथले सगळे या कॉन्क्रीट जिथे आपण आता आहोत, मला एकदा दाखवायचं आहे रवी माझ्या सहकारी, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे आहे यम पटांगणाचं मैदान, रामकुंडाचं, हे सगळं कॉन्क्रीटचं आहे. अठरा जिवंत झरे या ठिकाणी होते, आणखीन ते गाडले गेले. देवांग जानी यांनी खूप त्यासाठी लढा दिला. काय सांगाल?
एकच सेकंड सर, एकच सेकंड. माझं जे सरांशी फक्त माझं म्हणणं आहे की जे पाणी आता म्हणता आहे दूषित, ते पाणी गोदावरीचं नाहीच आहे, ते गटारीचं पाणी आहे. गोदावरीचं पाणी या झऱ्यांच्या खाली बंद आहे. प्लीज.
माननीय उच्च न्यायालय मुख्य न्यायाधीश यांनी आत्ता दहा दिवसापूर्वी एक ऑर्डर पास केली आहे. त्या ऑर्डरमध्ये त्यांनी पिटिशनर म्हणून मला डायरेक्शन दिलेले आहेत का जिवंत पाण्याचे ज- स्रोत असतील किंवा सोळा प्राचीन कुंड असतील, कॉन्क्रिटीकरण कसं काढलं पाहिजे, गोदावरी नदी पुनर्जीवित कशी केली पाहिजे, अरुणा गोदावरी संगम जो आहे तो पूर्ववत कसा केला पाहिजे, वाघाडी नदीबद्दलची जी वरुणा नदी होती जी वाघाडी झालेली त्याबद्दल काय तुमचे ॲक्शन प्लॅन आहे, त्याचं सविस्तर रिप्रेझेंटेशन तुम्ही महापालिका आयुक्तांना द्या.
त्याच्यावर दोन महिन्याच्या आत nashik महानगरपालिकांनी निर्णय घ्यायचा आहे. आता विषय असा आहे का आपण देताना रिप्रेझेंटेशन देताना जे जलतज्ञ आहे राजेंद्र सिंह साहेब आणि आर्किटेक्चर कॉलेजच्या प्राजक्ता बस्ते मॅडम आहे, या दोन लोकांच्या तज्ज्ञ लोकांच्या सल्ल्याने आणि त्यांच्या ओपिनियनसह ते रिपोर्ट आपण प्रेझेंटेशन देतोय महापालिका आयुक्तांना. आणि आगा.
सगळ्यात महत्वाचं की म्हणजे की अत्यंत महत्वाचं की या विषयातले जे तज्ज्ञ आहेत त्यांना नक्कीच त्यांचा मान ठेवला पाहिजे. नाशिककर आपल्यावर जनस्थानच्या माध्यमातून तुम्ही चळवळ राबवत असता, मला थोडक्यात सांगा काय अपेक्षा आहेत तुमच्या?
अ, माझी अपेक्षा अशी आहे की अ, nashik कोणाचं म्हणून सगळ्या राजकीय पक्षांनी भांडण सोडून देऊन कोणीही निवडून आलं तरी सगळ्यांच्या सपोर्टनी त्यांनी एकत्र येऊन काम करावं. गोदावरीसाठी म्हणा किंवा नाशिकसाठी म्हणा, आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत. आम्ही आता नुसतं बोलत नाही आहोत, त्यांनी आम्हाला बोलवावं, आम्ही नदीत उतरून गाळ उपसायला मदत करून त्यांना दाखवून देऊ.
प्रत्यक्ष कृती, शब्दांना कृतीचा आधार असेल तर अर्थ प्राप्त होतो. त्यांनी थेट सांगितलंय, काय अपेक्षा आहे?
अ, नक्कीच आम्ही जे आमचा जो ग्रुप आहे ज- अ, जनस्थान, तर आम्ही नक्कीच अ, जर नाही झालं अ, सगळ्याच पक्ष आणि इतर सगळ्या संस्थांकडून, तर आम्ही स्वतः त्याच्यात उतरून आम्ही तो सगळा गाळ काढायला तयार आहोत.
नक्कीच, म्हणजे नदी स्वच्छ करण्यासाठी बोलणार नाही तर कृती करणार. वाटतंय तुम्हाला की हे राजकारणी करतील सगळं?
अ, करायला हरकत नाही. तर जनस्थानच्या माध्यमातून कलाकार पुढे आले आहेत, तर अ, आम्ही सपोर्ट देऊच, तर त्यांनी करायला हरकत नाही.
प्रत्येक पक्ष म्हटलं की कोणी वचननामा काढतं, कोणी ध्येयनामा काढतं, कोणी विकासनामा काढतं, पण या सगळ्या नाशिककरांची अपेक्षा आहे की प्रत्येक वॉर्डामध्ये उभ्या असलेल्या, प्रत्येक प्रभागामध्ये उभ्या असलेल्या नगरसेवकांना आपल्या इथला एक स्वतःचा आराखडा तयार करावा. कशा प्रकारे हे सगळे राजकीय नेते या निवडणुकीला सामोरे जाणार आहे? माझ्याकडे वेळ कमी आहे, बाळासाहेब सांगाल तुम्ही, मोठी दावेदारी मानली जाते भाजपची यंदा सत्तेत, काय करणार? युती तर तुमची संपली, का तुम्हाला लोकांनी मतदान द्यावं? आणखीन मिशन शंभर प्लस कशा प्रकारे भाजप करतंय?
आज हे जे शहर आहे हे शहर वीस लाखाचं झालेलं आहे, डी पी प्लॅन आलेलं आहे, हे शहर झपाट्याने वाढतंय. अनेक विषय या शहरामध्ये करणं बाकी आहे, शंभर सव्वाशे पूल करणं बाकी आहे, अनेक डी पी रोड करणं बाकी आहे, अंतर्गत रस्ते करणं बाकी आहे, एअरपोर्ट झालं पाहिजे, इंडस्ट्रीज आपल्याकडनं चाललेली आहे, किंवा जो पाण्याचा विषय आहे एक स्वतंत्र धरण महापालिकेचं केलं पाहिजे. आणि केंद्रात आणि राज्यात आमची सत्ता आहे. कुंभमेळ्याला महापौर साहेब आम्ही एकत्र बसून म्हणजे पक्षभेद सोडून माननीय मुख्यमंत्र्यांकडे मिटिंग घेतली, भरीव अशी निधी आणली आणि हा कुंभमेळा आपण यशस्वी केला. त्यामुळं
आणि तो निधी तुम्ही आणू शकताय ताकदीने, कारण केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि त्या प्रत्येक ठिकाणी सत्तेत तुम्ही सुद्धा त्यांच्यावर आहात. मग तुम्ही तुम्हाला नाशिककरांनी का मतदान करावं? काय तुमचा अजेंडा आहे?
नक्कीच सत्तेत आम्ही आहोत, परंतु आमची बांधिलकी जनतेची आहे आणि nashik शहरात आमदार साहेबांसाठी याची वाढ झपाट्याने होते, परंतु ज्या पद्धतीने या nashik शहराचं प्लॅनिंग गेलं पाहिजे होतं त्या त्या पद्धतीने प्लॅनिंग करण्यासाठी सत्ताधारी पक्ष अपयशी ठरलेला आहे.
काँग्रेस राष्ट्रवादीला लोकांनी का मतदान करावं?
आज आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहे तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट असेल की गोदेची स्वच्छता आणि गोदेचं पुनर्वैभव कसं होईल. या ठिकाणी जे कॉन्क्रीट ओतलेलं आहे आणि जे कॉन्क्रीट ओतल्यामुळे आज गोदेची नासाडी झालेली आहे, त्यातल्या सगळ्या वनस्पती नष्ट झालेले आहेत आणि यासाठी मेरी काय म्हणतं किंवा कोण काय म्हणतं याचाही विषय नाहीये, तर सर्व तज्ज्ञांना एकत्र घेऊन त्यांची एक समिती करून आणि त्यांच्याकडून जो फीडबॅक येतो आणि कशा पद्धतीने गोदेचं पुनर्वैभव स्थापन करायचं त्यासाठी आमचा पक्ष जास्तीत जास्त वचनबद्ध राहील.
या सगळ्या पक्षांनी जे काही आता दावे केले, आश्वासनं दिले, ते सगळे मनसेने दिले होते. मनसेला नाशिककरांनी कौल दिला, सत्तेवर तुम्ही आलात. काय वाटतंय तुम्हाला की असे काही विषय अपूर्ण आहे का? तुम्ही दिलेली आश्वासनं पूर्ण आली का? लोकांनी तुम्हाला मतदान करावं?
आता मगाशी पाटीलताई बोलल्या का पाल पोलिकन पार्क केलं, तारांगण केलं, बौद्ध स्मारक केलं, फाळके स्मारक केलं. जेवढे काँग्रेसच्या टायमात झालं होतं तेवढे आता बंद पडलेलं आहे आणि तारांगण आपण आता चालू केलं, आपण चालू केलं.
त्यांना सांभाळता आलं नाही, ते ते त्यांना सांभाळता नाही आलं. आम्ही जे कामं केली होती अत्यंत उत्कृष्ट कामं केली होती आणि लोकांच्या आदरास पात्र होती, पण नंतर जे हे सत्तेमध्ये आले आणि कामं सांभाळता नाही आले.
नाही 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 त्यांना सांभाळता नाही आली. ते का हो, काय तुम्हाला सांभाळता नाही आली?
हे आमचे तर आता पाच
पण तुमची तुम्हाला सांभाळता नाही आला असं ते म्हणतात, पण त्याच्या आधी तुम्ही होते, तुम्हालाही सांभाळता नाही आली.
नक्कीच पाच वर्ष शिवसेना भाजप त्या या मागील पाच दोन हजार सात दोन हजार बारामध्ये शिवसेना सत्तेमध्ये nashik महानगरपालिका भाजप सुद्धा होते सोबत आणि त्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी चांगले कामं त्या ठिकाणी केलेले आहेत.
काँग्रेस आरोप करते बाळासाहेब की मनसेला सांभाळता नाही आली, मनसेच्या आधी शिवसेना होती त्यांना सांभाळता नाही आली. हे काय एकमेकांवर सांभाळणं आणि न सांभाळण्याचे आरोप करताय?
मी बोलतो
विषय असा असतो, ज्या ज्या भागामध्ये असा
नाही नाही म्हणजे तुमच्यावर अशी परिस्थिती आलीच नाही का सांभाळायची किंवा न सांभाळायची?
आली ना आली ना ज्या वेळेस जो प्रोजेक्ट एखाद्या त्या पक्षात त्या भागाचा लोकप्रतिनिधी प्रयत्न करून तो आणत असतो, तो आणल्यानंतर त्या लोकप्रतिनिधीची पण जबाबदारी असते का हा प्रोजेक्ट मी आणलेला आहे, आज सांभाळला पाहिजे, आज टिकला पाहिजे, असे सुद्धा त्या लोक आता तारंगण ताईंनीच केलेलं होतं, यांच्याच प्रभागात होतं, पण यांनी फॉलोअप करून ते पुढं कसं राहील यासाठी सुद्धा यांनी प्रयत्न करायला पाहिजे होते.
आणि बंद
परंतु
नक्कीच नक्कीच प्रयत्न करायला पाहिजे होते.
आपण आता तारांगण तारांगण आपण वर्षापासून चालू आहे, तिथे आता सायन्स सेंटर होत आहे.
काय
ज्या मॅडम म्हणताय ना त्या बोलायचं म्हणून बोलताय, त्यांच्या विषयाला अशी धार नाहीये. ज्या बोलताना त्या महानगरपालिकेच्या बाहेर असल्यामुळे त्यांना बोलताना त्यांचं फक्त काँग्रेस आणि काँग्रेस याबद्दलच बोलतात त्या, पण त्या विकासाबद्दल बोलत नाही. त्यांच्या
अशोक भाऊ, एक प्रश्न सगळ्यांच्या मनातला आहे तो तुम्हाला विचारायचा आहे, म्हणजे की ज्यावेळेस तुम्ही बोलतात ना की म्हणजे की तुमच्या चेहऱ्यावर जे एक्सप्रेशन, बॉडी लँग्वेज इतकी झपाट्यानं बदलतंय की म्हणजे की अभिनेत्यांपेक्षा मोठे नेते असतात का, काय सांगाल?
अभिनेता हा आपल्या कौशल्याने त्याचं काम करतो, पण नेता हा प्रत्येक ठिकाणी आता ताईंना काँग्रेसचं बोलायचं आहे तर त्या काँग्रेसचं इतका स्पष्ट बोलता का जे डा जे एखादा कलाकार बी एवढं बोलू शकणार नाही, इतका झपाट्याने त्यांनी त्यांचा विषय मांडला. म्हणून जे पुढारी असतात किंवा राजकीय नेते असतात किंवा राजकीय कार्यकर्ता असतो हा तना मनाने काम करतो, म्हणून त्याचे दरवेळेस त्याचे हावभाव बदलत असतात. समजा एक दुःखाचा प्रसंग आहे तर दुःखासारखं बोलतो, समजा एखाद्या ठिकाणी वाढदिवसाला गेला तर वाढदिवसासारखा बोलतो. पण ज्या कलाकारांच्या ज्या कलागुण आहे ते त्यांच्यात जास्तच असतात.
म्हणजे सगळ्यात मोठा अभिनेता जर कोण असेल तर तो नेता, असंच तुम्हाला म्हणायचं आहे का?
असं नाही म्हणायचं मला, अभिनेता आणि नेता याच्यामध्ये फक्त अ आलाय मध्ये, बाकी सर्व काम सारखेच आहे, फक्त त्याचा मार्ग वेगळा.
बाकी सगळं सारखंच आहे. आपण बघतोय की या वेळेस nashik कोणाचं या विशेष कार्यक्रमात गोदावरी नदीच्या माध्यमातून कसा होणार विकास, कसे केले जाणार दावे, हे सगळं आज दाखवण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न केलाय. nashik कोणाचं या शो मध्ये पुन्हा एकदा नवीन भाग, नवीन प्रभाग, नवीन नेते, नवीन नागरिक, आणखीन सगळ्यांची चर्चा पुन्हा एकदा आपल्या समोर येईल. तोपर्यंत आपण पाहत राहा फक्त ibnlokmat.